मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येतील मुख्य आरोपी असलेल्या 7 पैकी 6 जणांना आतापर्यंत पकडण्यात पोलिसांना यश आलंय, तर कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. शनिवारी 4 जानेवारीला पुण्यात sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला पोलिसांनी अटक केली. घुले आणि सांगळेची अटक होण्याआधी या प्रकरणातील जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना पहिल्यांदा अटक करण्यात आली होती. त्यानंतर खंडणीचा गुन्हा असलेला आणि संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड समजला जाणाऱ्या वाल्मिक कराड याची अटक पुण्यातून 31 डिसेंबरला झाली होती. वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर अवघ्या 4च दिवसात पोलिसांनी घुले आणि सांगळे दोघांनाही पकडले. यामध्ये आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे आणि देशमुखांचं लोकेशन सांगणाऱ्या सिद्धार्थ सोनवणेलाही पोलिसांनी अटक केली. आता हे तिघेही 14 दिवसांसाठी पोलीस कोठडीमध्ये आहेत. दरम्यान पहिल्यांदा अटक केलेल्या आरोपींची 14 दिवसांची पोलीस कोठडी सोमवारी संपली आहे. त्यांना पुन्हा न्यायालयात हजर करून त्यांची कोठडी वाढवून घेतली जाऊ शकते. थोडक्यात आतापर्यंत संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातील जवळपास सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्याला अपवाद फक्त कृष्णा आंधळेचा आहे, कारण आंधळे अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाही. पण कराड आणि घुले सापडल्यानंतरही फरार असणारा हा कृष्णा आंधळे नेमका आहे तरी कोण, याचा यापूर्वीचा इतिहास काय आहे आणि आतापर्यंत आंधळे कुठे कुठे फिरलाय याचीच माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी कोण कोणत्या गुन्ह्यामध्ये अटकेत आहेत ते बघूयात. 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, sudarshan ghule, krushna andhale आणि सुधीर सांगळे या 7 जणांवर केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यातील पोलिसांनी जयराम चाटे आणि महेश केदार यांना तांबवा गावातून हत्येच्या दुसऱ्याच दिवशी अटक केली. तर तिसरा आरोपी प्रतीक घुलेला बीड स्थानिक गुन्हे शाखेनं 11 डिसेंबरला पुण्यातून अटक केली. त्यानंतर चौथा नंबर लागला तो अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे याचा. चाटेला 19 डिसेंबरला बीडच्या महामार्गावर पाठलाग करत पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान खंडणी प्रकरणातील फरार आरोपी वाल्मिक कराड 22 दिवसानंतर म्हणजे 31 डिसेंबरला पुण्यात CIDला सरेंडर झाला. यानंतर संतोष देशमुखांच्या हत्येनंतर 26 दिवसांनी फरार असलेल्या sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला पुण्यातून शनिवारी पोलिसांनी अटक केली. घुलेसोबत पोलिसांनी देशमुखांचं लोकेशन सांगणाऱ्या सिद्धार्थ सोनवणे आणि आरोपींना मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी वायबसे यालाही ताब्यात घेतलंय. पण या हत्येच्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. थोडक्यात सांगायचं तर आतापर्यंत संतोष देशमुख हत्या आणि अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात पोलिसांनी 9 आरोपींना अटक केली आहे.
दुसरीकडे सीआयडीचे पोलीस हत्या आणि खंडणीचा काही संबंध आहे का याचा सुद्धा कसून तपास करत आहेत. पोलिसांना आतापर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठे मासे गळाला लागले असले तरी कृष्णा आंधळे मात्र अजूनही फरार आहे. त्यामुळं सीआयडी आता कृष्णा आंधळेच्या मागावर आहे. आता या सगळ्या प्रकरणात कृष्णा आंधळे नेमका कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. कृष्णा आंधळे हा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील मैंदवाडी गावातील रहिवासी आहे. आंधळेचं वय 27 वर्ष असल्याचं बोललं जातंय. पण एवढ्या लहान वयातही आंधळेवर 6 गुन्हे दाखल आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे 6 गुन्हे मागच्या 4 वर्षात दाखल झालेत. 2020 साली आंधळेवर पहिला गुन्हा दाखल झाला, म्हणजे 22 वर्षाचा असताना आंधळेवर पहिला गुन्हा दाखल झालाय. आंधळे विरोधात आतापर्यंत दाखल झालेल्या गुन्ह्यात खुनाचा प्रयत्न, धमकावणं, खंडणी, गर्दी जमवून हाणामारी करणं अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. यात कृष्णा आंधळे विरोधात धारूर पोलीस स्टेशनमध्ये 3 गुन्हे मारामारीचे आहेत, तर अंबेजोगाई पोलीस ठाण्यात आंधळे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल आहे. 2024 मध्ये आंधळेवर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आणि अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या खंडणी प्रकरणी केज पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल झालेत. कृष्णा आंधळे शेती करतो असं म्हटलं जातं. त्याची वीट भट्टीवर लागणाऱ्या कामगारांची टोळी आहे असंही बोललं जातंय. त्यामुळं आंधळे आपण वीट भट्टीला लागणाऱ्या कामगारांचा मुकादम असल्याचं सांगतो. यापूर्वीही कृष्णा आंधळेनं गुंडगिरी करून परिसरात दहशत माजवल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. दरम्यान आंधळे एका खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात 2023 पासून फरार होता, पण या प्रकरणात त्याला पकडण्यात पोलिसांना अपयश आलं. आता कृष्णा आंधळे संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रमुख आरोपी ठरलाय, पण तो अजूनही फरार आहे. तसं बघायला गेलं तर कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराडची ओळख काही थेट नव्हती. ही ओळख घडून आली ती विष्णू चाटेमुळं. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. त्यामुळं चाटेमार्फत आंधळे कराडच्या संपर्कात आल्याचं बोललं जातं. या चाटे आणि आंधळे हे दोघेही मुकादम म्हणून काम करतात. यातूनच या दोघांची ओळख झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. विष्णू चाटेसोबत आंधळेची ओळख झाल्यानंतर चाटेकडून आंधळेला व्यवसायासह राजकीय बाजूनही काम करण्याची संधी मिळत गेल्याचं स्थानिक लोक सांगतात. मुकादम राजकीय नेत्यांचे व्यवहार सांभाळणं या कामात आंधळेनं चांगलीच ग्रीप पकडली होती. परिणामी विविध गुन्हे केल्यानंतरही आंधळेला चाटेमार्फत अभय मिळत गेलं असं बोललं जातं. पण कृष्णा आंधळेचं नाव गाजलं ते संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळं. याआधी वेगवेगळ्या गुन्ह्याप्रकरणी आंधळेला अभय मिळालं असलं तरी देशमुख हत्या प्रकरणामुळे तो सहजासहजी सुटण्याची शक्यता कमी आहे. सरपंच संतोष देशमुखांची 9 डिसेंबरला हत्या केल्यानंतर sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे त्रिकूट केजच्या वाशीमधून पहिल्यांदा फरार झालं. वाशीमधून फरार झाल्यानंतर बीड जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत या त्रिकुटाने शेती आणि जंगलातून प्रवास केला. यानंतर हायवेला गेल्यानंतर या तिघांनी खाजगी ट्रॅव्हल्स पकडून संभाजीनगर गाठलं. संभाजीनगरनंतर घुले, सांगळे आणि आंधळे पुण्यात पोहोचले. पुण्यात आपल्या मित्राच्या घरी 1.5 दिवस मुक्काम केल्यानंतर हे त्रिकूट भिवंडीत गेलं. भिवंडीत यांना थारा न मिळाल्यामुळं या तिघांनी गुजरातला प्रस्थान केलं.
गुजरातच्या गिरनार मंदिरात हे तिघेजण 15 दिवस होते, पण खिशातील पैसे संपत असल्यामुळे कृष्णा आंधळे पैसे घेण्यासाठी परत पुण्याला आला. पुण्यातून पैसे घेऊन परत गुजरातला जाण्याचा आंधळेचा प्रयत्न असल्याचं बोललं जातंय, पण आंधळे काही परत गुजरातला गेलाच नाही. यात आंधळेचा घुले आणि सांगळे सोबतचा संपर्कही तुटला. त्यामुळे घुले आणि सांगळेला परत पुण्याला यावं लागलं. घुले आणि सांगळे पुण्यात आल्याचं कळताच शनिवारी 4 जानेवारीला सीआयडीने घुले आणि सांगळेला अटक केली. त्यानंतर या दोघांचा ताबा SIT कडे देण्यात आला. दुसरीकडे कृष्णा आंधळे मात्र फरारच झाला. आता घुले आणि सांगळे यांना अटक झाल्यानंतर कृष्णा आंधळे कुणाच्या संपर्कात आहे की नाही याची माहिती अजून मिळालेली नाही. त्यामुळे कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाणा माहीत नसला तरी त्याच्या मागावर विशेष पथकं आहेत. खंडणीतील मुख्य आरोपी वाल्मिक कराडनं सरेंडर केलं, तर हत्ये प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेला पोलिसांनी अटक केली आहे. यासह आरोपींना मदत करणाऱ्या दोघा जणांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसंच फरार असताना आरोपींना कुणी कशा प्रकारे मदत केली याचीही चौकशी करण्यात येणार आहे. तसंच कराडचा खंडणी आणि देशमुखांची हत्या या प्रकरणात सहभाग आहे की नाही याचा जबाब सर्व आरोपींकडून घेण्यात येणार आहे. त्यासाठी कृष्णा आंधळे सापडणं महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला कृष्णा आंधळेबद्दल काय वाटतं? आंधळेला अटक करण्यात पोलिसांना अपयश का आलंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.